रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत कट वर्क स्लीव जर आली तुमच्याकडे, जशी की ह्या ब्लाऊजची आहे, तर मग त्यावरती आपण स्टिचिंग कशा पद्धतीने करू शकणार. एवढे भरगच्च स्टोन असतात आणि त्यातल्या त्यात कट वर्क असतो, मग कटवर्क फिनिशिंगमध्ये कसा स्टिच करायचा तेच आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार आहेत सविस्तर आणि सोप्या पद्धतीत. तर व्हिडिओ छोटासा आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, स्किप न करता, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. तर आता बघा, जी काही डिझाईन होती ना त्याला मी बरोबर सेंटरला कट लावलेला आहे अशा पद्धतीने, आणि कटवर्क तुम्ही बघू शकता, एकदम कटवर्कमध्ये डायमंड त्याला लावलेले आहेत. आता ह्या साईडला आपण जो कट लावलेला आहे ना त्याला सेंटरमधून, तिथं आपल्याला बरोबर पाव इंच ते अर्धा इंच हे जे काही स्टोन आहेत ते सर्व स्टोन आपल्याला काढायचे आहेत. अगदी बघा, हे जे ब्लाऊज येतात ना आपल्याकडे असे स्टोनवाले, त्यांवरती असे कट पाईपचे मणी असतात लावलेले, त्यानंतर स्टोन असतात, खूप भरगच्च हे भरलेले ब्लाऊज असतात. आणि काय असतं, फक्त वर्क म्हणजे चिपकवलेले असतात. मग तो चिपकवलेला जो वर्क असतो ना तो आपल्याला काढायचा असतो आणि अलगद हाताने त्याला काढायचा, कापड फाटायला नको याची काळजी घेत. मग जेव्हा का हा जर वर्क निघत नसेल तर काय करायचं, आधी प्रेस करून घ्यायची, उलट बाजूने प्रेस करायची आणि मग नंतर काढायचा. तर इथं बघा मी वर्क काढून घेतलेला आहे आणि तिथं मी जॉईंट देते, जो जॉईंट आपला मार्जिनमध्ये जाणार आहे. कट वर्क एकदम परफेक्ट दंडघेरवरती यायला हवा, यासाठी आपल्याला काय करायचं असतं, त्याला जॉईंट द्यायचा असतो. एकदम सेंटरमधून कट करायचा आणि जॉईंट द्यायचा. जॉईंट देत असताना मी बघा कापड बरोबर फोल्ड करून ठेवलेला आहे, व्यवस्थित असा मी फोल्ड केलेला आहे कापडला. कापड असं एकदम सिल्कचा आहे, तर सटकणारा कापड आहे, त्यासाठी त्याला हळुवारपणे मी स्टिच करून घेते. ओके, आता ह्या बाजूने तर आपलं हे असं आपण करून घेतलेलं आहे, पण ह्या बाजूला बघा कटवर्क असल्यामुळे एक्स्ट्रा जो कापड होता तो आता आपण इथं खाली असा फोल्ड करून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने सेम पद्धतीने मी दोन्ही बाजूच्या बाह्यांसाठी असं तयार करणार आहे. एक बाजूला आपल्या दोन्ही बाह्यांना जॉईंट येणार आहे. तर अस्तर बघा आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. पाव इंच अस्तर आपल्याला फोल्ड करायचं आहे. सर्वप्रथम एकाच बाजूची नको व्हायला बाही याची काळजी घ्यायची. अस्तर असं व्यवस्थित पलटवत मग फोल्ड करायचं. दोन्ही अस्तर आपण खालच्या दिशेने पाव पाव इंच फोल्ड केले. त्यानंतर आता आपला हा कटवर्क आहे, यावरती आपली स्टिचिंग येणार नाही. मग इथं आपण काय करणार आहेत, तर हा जो ट्यूब आहे ना B7000, तो आपल्याला सहज ऑनलाईन मिळतो. तर मी आजच्या व्हिडिओला म्हणजे व्हिडिओमध्ये टॅग करणार आहे ह्या ट्यूबला, तुम्ही मागवू शकता. खूप छान आहे आणि एकदम फॅब्रिक जे आहे ना आपलं एकदम छान असं घट्ट चिपकून बसतं, म्हणजे तुम्ही किती जरी कापड धुतला तरी देखील निघत नाही, म्हणून याचा आपण वापर असा करू शकतो. आता हे जे अस्तर आहे ते स्टिच केलेलं आपण यावरून असं चिपकवून घेतलेलं आहे. तर कट वर्क मी बाहेर सोडलेलं आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने तुम्ही कटवर्कच्या स्लीवला अस्तर असं अटॅच करू शकता. जेवढं काही ओपन कापड आहे ना आपला प्लेनवाला कापड, तिथं आपण टिप टाकून घेतोय. वरच्या बाजूला पण आपण अशी स्टिचिंग करून घेणार आणि एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण इथं कट करणार आहे. तर हे जे ब्लाऊज आहे ना ते पूर्ण असं स्टोन वर्कचं आलेलं आहे आणि याला गळा देखील छोटा होता मागचा, पण मी मोठा केला आणि त्याचा व्हिडिओ मी खूप दिवस आधीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. बाहीचा व्हिडिओ मात्र राहिलेला होता, मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत शेअर करते की तुम्हाला पण माहीत असायला हवं की नेमकं कटवर्कची स्लीव कशा पद्धतीने तुम्ही तयार करू शकणार. कटवर्कवरती शिलाई येत नाही, मग त्याला पर्याय हा आहे. आणि जर का तुमच्याकडे हा B7000 नसेल तर मग तुम्ही हाताने टिप टाकू शकता, हात शिलाईने देखील तुम्ही इथं स्टिच करू शकता. दोन पर्याय मी तुम्हाला इथं दिलेले आहे. तर मग मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी स्लीव मी तुम्हाला इथं दाखवलेली आहे. आजचा हा छोटासा व्हिडिओ होता, पण तो पण तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.